नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज सगळ्यांनी मिळून वेज पार्टी करायची ठरवली, पण काय करावं हे सुचत नव्हतं. फ्रीज उघडला आणि काही भाज्या भेटल्या. मग मात्र डोक्यात क्लिक झालं, आज शेजवान राईस करावा. जास्त पसाराही नको आणि थोडक्यात पोटभरीचा पदार्थ. मग काय, लागले तयारीला. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही भाज्या आधीच कापून घेतल्या आहे, त्या कोणत्या पुढे सांगते. सुरुवातीला सात ते आठ लसूण पाकळ्या चॉप करून घेतल्या, अडीच इंच अद्रक चॉप केलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. इथे मी थोडासा उभा आणि पातळ कोबी कापून घेतलेला आहे, थोडीशी बीन्स बारीक कापून घेतलेली आहे, थोडीशी कांद्याची पात बारीक कापून घेतलेली आहे, एक शिमला मिरची पातळ आणि उभी कापून घेतलेली आहे, एक गाजर बारीक कापून घेतलेला आहे, कांद्याच्या पातीचा मागचा पांढरा दांडा कापून घेतलेला आहे, एक कांदा मोठ्या आकारात कापून त्याच्या पाकळ्या खुल्या करून घेतलेल्या आहे. इथे मी दोन कप बासमती तांदूळ नव्वद टक्के शिजवून घेतलेला आहे. इथे मी गॅस चालू करून घेते आणि नॉनस्टिकची कढई गरम करून घेते. आता मी कढईत तीन चमचे तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम करून घ्यायचं, तेल जास्त कडक करायचं नाही, त्यामुळे साहित्य करपले जातील. आता मी तेलात मिरची, लसूण आणि अद्रक घालून घेते. त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा, करपून द्यायचं नाही. आता मोठ्या आकारात कापून घेतलेला कांदा घालून घेते. आता तेलात छान परतून घेते. गॅसची आच मीडियम ठेवायची, म्हणजे तेलात साहित्य करपणार नाही. हे पहा, कांदा छान परतला आहे. आता शिमला मिरची, गाजर, कांद्याच्या पातीचे पांढरे दांडे, थोडीशी कांद्याची पात, जास्तही कांद्याची पात घालायची नाही, नंतर आपण घालणार आहोत. आता थोडीशी कापलेली बीन्स घालून घेते. त्याला सर्व साहित्य परतून घेते. भाज्यांचा फक्त कच्चापणा घालवायचा, शिजवून गाळ नाही करायचा. अर्धवट शिजलेल्या भाज्या राईसमध्ये खूप छान लागतात. भाज्या परतताना गॅसची आच हाय केली तरी चालेल, म्हणजे भाज्यांना छान स्मोकी वास येतो आणि खाताना छान लागतात. आता कढईवर झाकण ठेवते आणि दोन मिनिट वाफ काढते. हे पहा, दोन मिनिट तिथे झालेले आहे. आता कांद्याची पात घालते आणि पुन्हा एकदा चमच्याने सर्व साहित्य एकत्र करून घेते, त्यामुळे कांद्याची पात छान परतेल. आता काही सॉस घालून घेते. सुरुवातीला एक चमचा रेड चिली सॉस घालून घेते. सॉस संपलाय, पण एक चमचा सॉस भरेल एवढा सॉस आहे. आता ग्रीन चिली सॉस एक चमचा घालून घेते. आता एक चमचा सोया सॉस घालून घेते. आता राईस जास्त असल्यामुळे एक पाऊच शेजवान चटणी घालून घेते. आता सॉस आणि चटणी सर्व चमच्याने एकत्र करते. आता एक चमचा काळी मिरी पावडर घालून घेते, तीही मी साहित्यामध्ये एकत्र करून घेते. आता एक चमचा विनेगर घालून घेते. जर तुम्हाला विनेगर घालायचा नसेल तर दोन ते तीन थेंब लिंबाचा रस घाला, तरीसुद्धा राईस छान लागतो. आता विनेगर सर्व साहित्यात चमच्याने एकत्र करून घेते. आता थोडासा कोबी घालून घेते. सुरुवातीला मी मुद्दामच घालत नाही, त्यामुळे कोबी ओव्हरकुक होत नाही.
आता कोबी साहित्यात एकत्र करते. पहा, सर्व साहित्य एकत्र झालेलं आहे. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला आणि सर्व साहित्यामध्ये मीठ एकत्र करून घेते. आता शिजवून घेतलेला बासमती राईस घालून घेते. राईस मी नव्वद टक्के शिजवून घेतलेला आहे. आता सर्व साहित्यात फ्राय करताना राईस पूर्ण शिजला जाईल. आधी राईस पूर्ण शिजवून घेतल्यामुळे राईसचा गिचका होतो आणि राईस मोकळा फडफडीत होत नाही. हे पहा, राईस सर्व साहित्यामध्ये चांगला एकत्र झाला आहे आणि चांगला मोकळा फडफडीतही झालेला आहे. आता थोडीशी कांद्याची पात आणि कोबी घालून घेते आणि पुन्हा एकदा एकत्र करते. राईस चमच्याने हलवताना चमचा खालून वर घ्यायचा, त्यामुळे साहित्यही छान एकत्र होतं आणि राईसचे तुकडेही होत नाही. राईस छान लांब सडक राहतो. इथे आपला शेजवान राईस झाला आहे. आता गॅस बंद करते आणि गरमागरम सर्व करते. राईसवर गार्निशिंग म्हणून थोडीशी कांद्याची पात घालते आणि थोडासा कोबी घालून घेते. त्यामुळे राईस दिसायला खूप आकर्षक दिसतो. आपण थोडीशी कोथिंबीरही घालू शकतो, पण मला कोथिंबीरचा वास शेजवान राईसमध्ये आवडत नाही, म्हणून मी कोथिंबीर अवॉइड करते. थंडीच्या महिन्यात गार पाण्यात हात घालायचा म्हणजे जीवावर येतं. त्या गार पाण्यापासून वाचण्यासाठी आज मी शेजवान राईस केलेला आहे. आणि त्याशिवाय आज पार्टीही करायची होती आणि तीसुद्धा वेज पार्टी करायची होती. मग काय करावं ते विचार करत होते. मग म्हटलं चला शेजवान राईस करून सगळ्यांना खुश करावा. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा, मस्त राहा.